आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मला अशीच या आदिवासी समाजातली कर्तबगार मुलं भविष्यासाठी पाहिजेत. कारण शेवटी तुमचे प्रश्न आम्ही काय रोज इथं सोडवायला येऊ शकत नाही. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक तरुणांनी किंवा ज्येष्ठ वडीलधाऱ्या मंडळींनी पुढाकार घेतला पाहिजे. आज बऱ्याच संघटना आहेत. एका बाजूला किसान सेना आहे, एका बाजूला बिरसा ब्रिगेड आहे, आणखीन दुसऱ्या संघटना आहेत. पण कोणाचं उद्दिष्ट काय आहे मला माहिती नाही, मला ते माहीत पण करून घ्यायचं नाही. मला करायचं ते सामान्य माणसाचा विकास करायचा आहे. ज्याचा मगाशी उल्लेख केला सुभाषरावनी की आपण घोडेगावला इंग्रजी माध्यमाची शाळा काढली. आपण आपली मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकायला लागली. इमारती जाऊन पहा, मुलांना राहणं मोफत आहे, जेवण मोफत आहे, शिक्षण मोफत आहे. एक रुपया खर्च न करता आज या मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाची संधी, आणि ती पण इंग्रजीत. कारण जर माझी मुलगी इंग्रजीत शिकत असेल तर तुमची मुलं इंग्रजीत का शिकायला नको, हा त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आपण आश्रमशाळा किती काढल्या आणि या आश्रमशाळांच्या माध्यमातून आज सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम झिरवाळ साहेब या ठिकाणी होत आहे. आता तुम्ही मला सांगा, इथं आम्ही या तळेघरला 30 खाटांचं ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं, बांधकाम अर्ध झालं, उरलेलं बांधकाम पुढे त्याच्यामध्ये होणार आहे. भीमाशंकरचा विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. भीमाशंकर नुसता देव नाही, तर या देवाच्या आजूबाजूला ही झाडी, सुंदर सगळं वातावरण आहे. या वातावरणामध्ये बाहेरचे लोक आले पाहिजेत आणि बाहेरच्या लोकांनी इथं आनंद घेतला पाहिजे आणि इथल्या व्यापाऱ्यांना चार पैसे मिळाले पाहिजे, ही भूमिका त्याच्या पाठीमागची आहे. पण इथं दुसरी अडचण दुसरी एक आहे. आपल्या भागाला फॉरेस्टचा कायदा लागू आहे, आपल्या भागाला अभयारण्याचा कायदा लागू आहे, आपल्या भागाला इको सेन्सिटिव्ह झोनचा कायदा लागू आहे आणि आपल्या भागाला पेसाचा पण कायदा लागू आहे. हे सगळे 4 कायदे ओलांडून जाऊन किंवा त्याच्या बाहेर जाऊन एखादं काम करायचं म्हटलं तर दिवसेंदिवस जातं. नाहीतर 148 कोटीचा जो भीमाशंकरचा विकासाचा आराखडा आपण केला तो तर 2 वर्षात आपण संपून टाकला असता. पण मग फॉरेस्टवाला आडवा येतो, इकोझोनवाला आडवा येतो, दुसरा कोणीतरी आडवा येतो. साधा आपला असलेला रस्ता रुंद करायचा म्हटला किंवा डांबरी करायचा म्हटला तरी फाईल नागपूरपर्यंत जावी लागते, भोपाळपर्यंत जावी लागते, दिल्लीपर्यंत जावी लागते. हा खरा प्रश्न तिथे आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. आपण भीमाशंकरची योजना चालू केली, आपण इथली तुमची पोखरी प्रादेशिक योजना चालू केली, आपण आता गोठेवाडीला तलाव बांधलेला आहे, कोंढवळला तलाव आपण बांधायला घेतला हातात. मंजुरी नव्हती, काय नव्हतं. अधिकारी माझे मित्र होते, त्यांना मी सांगितलं की तुम्ही काम सुरू करा. त्यांनी कोंढवळच्या तलावाचं काम सुरू केलं. त्या बिचाऱ्याची नोकरी गेली, त्यांना त्या ठिकाणी घरी बसायला लागलं. पण बंधारा अर्धाच बांधून झाला. पूर्ण ज्या बंधारा बांधून होईल त्यावेळेला प्रत्येक वेळेला आपल्याला डिंबे धरणातूनच पाणी मिळालं पाहिजे ही मागणी त्यावेळेला तिथं राहणार नाही, कारण आपल्या भागामध्ये हा बंधारा इथं मोठा बंधारा होणार आहे. आणखीन तेरुंगणचा बंधारा आपण केला. म्हणजे जेवढा प्रयत्न करायला पाहिजे तेवढा प्रयत्न केला. मग आरोग्याच्या संदर्भामध्ये असेल, लाईटसाठी आपण डिंब्याला 33 केव्हीचं सबस्टेशन केलं. पाण्याच्या प्रश्नाबद्दल मी आत्ता सांगितलं तुम्हाला. आज बेरोजगार तरुणांना मोठ्या प्रमाणामध्ये काम मिळालं पाहिजे. मध्यंतरी मी काही माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही महाबळेश्वरला जा, 4-5 दिवस तिथं राहा आणि तिथला शेतकरी स्ट्रॉबेरीचं उत्पन्न कसं करतो ते तुम्ही तिथं पाहून या. आमचे सहकारी गेले, महाबळेश्वरला गेले आणि तिथं पाहून आले आणि इथं शेतकऱ्यांनी आता स्ट्रॉबेरी लावली. नुसत्या हिरड्याच्या उत्पन्नावर नाही तर स्ट्रॉबेरीच्या उत्पन्नावर त्या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळामध्ये चार पैसे मिळाले पाहिजेत, हा खरा प्रश्न त्याच्या पाठीमागचा प्रश्न आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे काम करायचं. ही समोरची जागा दिसते तोडलेली, ही जागा मंचर मार्केट कमिटीची जागा आहे आणि तिथं मार्केट करायचं आहे आपल्याला. आम्ही मागे लागलो की ज्या वेळेला या परिसरामध्ये मार्केट उभं राहील त्यावेळेला या भागाचा जो विकास आहे किंवा जी आर्थिक ताकद तुमच्यामध्ये आहे ती ताकद त्यावेळेला त्याच्यामध्ये निर्माण होईल, एवढं मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. आज हिरड्याच्या नुकसान भरपाईचा प्रश्न आहे. 2 वर्षापूर्वी वादळ झालं होतं.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.